तर गाईस, या भाताच्या रोप काढण्यासाठी रोपाला आपण दाढ बोलतो. तर हे अलगद असं वरती काढायचं. हे बघा गाईस, अशी गाठ मारायची. हे बघा गाईस, इतकं आम्ही ची पाठी चालू आहे. तर जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईस, आजचा आपला नवीन ब्लॉग आहे आणि तर गाईस, आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूया. सो let see काय होतं आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूया ब्लॉगमध्ये. तर गाईस, आता मी चाललो आहे पहिलीकडे, म्हणजे जिथे विहार आहे तिकडे. आमची ना म्हणजे दाढ काढायची आणि उद्या लावणी लावायची आहे. तर त्यामुळे आता आम्ही चाललो आहे पहिलीकडे. तर चला मग गाईज, आज तुम्हाला दाखवतो की दाढ कशी काढतात आणि दाढ काय असतं ते. चला तर गाईस, या भाताचा रोप काढण्यासाठी
दाढ म्हणतील कुठली काढताय?
हे बघा गाईस, हे सर्व आता मी काढलेलं आहे इथून. आणि हे बघा, हे एवढंच या लोकांनी काढलेलं आहे आणि हे सर्व मी काढलं आहे. तर गाईस, या तुम्हाला शिकवतो दाढ कशी काढणार. या.
एकमेकाचंच आपण
या.
आता भरल्या म्हणून बोलतो ना.
पुढे या थोडं, हे दाखव कसं काढायचं ते दाखवतो तुम्हाला. या. तर हे बघा गाईस, ही आहे दाढ. ह्याला आपण भाताच्या रोपाला आपण दाढ बोलतो. तर हे अलगद असं वरती काढायचं, ठीक आहे. आता थोडंसं झाडायचं असं असं सर्व काढत राहायचं, ठीक आहे.
दुसऱ्या माणसानंच
जोपर्यंत इतकं भरत नाही तोपर्यंत काढत राहायचं. आणि नंतर हे बघा, अशी एक गाठ मारायची. जेव्हा ही गाठ मारली आहे ना, तशी एक गाठ मारायची. मम्मी, गाठ कशी मारतात दाखव. हे बघा गाईस, अशी गाठ मारायची, ठीक आहे.
अशी बांधायची.
तर अशी गाठ बांधायचं. मग आता हे रेडी झालंय बघा असं, ठीक आहे. आणि लावणी कशी लावतात म्हणजे उद्या जाऊन ना हे असं चिखला असं लावायचं हे, तर ते कसं लावतात ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तर आता आम्ही भात काढतोय, तर या भात काढायला. तर गाईस, हे बघा, आमचं आता इथपर्यंत झालं आहे भाताचं रोप काढून आणि अजून इतकं बाकी आहे बघा. तर आता आम्ही सर्व चाललो आहे जेवायला आणि जेवून झाल्यावर वापस आम्ही येणार आणि हे सर्व काढणार रोप्स. हे बघा गाईस, इतकं आम्ही भाताचं रोप लावून झालं आहे, म्हणजे काढून झालं आहे.
हे बघा गाईस, उद्या आम्ही असं हे लावणार आहे रोप. जे आम्ही आता रोप्स काढले आहेत ना, क्रॉप्स, ते आता आम्ही असे उद्या लावणार आहे उद्या. ठीक आहे, तर उद्याचा व्लॉगसुद्धा तुम्ही पहा. उद्या तर आम्ही ना गाईस जोत पण आणणार आहे, म्हणजे बैलं पण आणणार आहे नांगरणी करण्यासाठी. तर उद्या खूप मजा येणार आहे आजच्यापेक्षा. तर उद्याचा व्लॉगसुद्धा पहा. आणि हे आमचं बुद्ध विहार गाईस, किती छान आहे ना. आणि हा स्टेज आहे, इथे गाईस फंक्शन होतात. आणि गाईस, हे नवीन घर दिसतंय ना, हे आमच्या विजय आबाचं घर आहे. जर तुम्ही ब्लॉग पाहत असणार तर मी त्यांचा इंट्रोडक्शन करून दिलं आहे. त्यांचं घर आहे, नवीन आहे गाईस, नवीन बांधतात. तर गाईस, आता आम्ही परत आलो आहे जेवून भाताचे रोपं काढण्यासाठी. तर हे बघा, इथे पार्टी चालू आहे. कसली पार्टी चालू आहे माहीत आहे? हे बघा, पानाची पार्टी चालू आहे.
पान फाटत तर दाखव याला बाबा.
हे बघा. तर चला मग गाईस, ब्लॉग कंटिन्यू करा.
ती टीव्हीवर बघू.
तर हे बघा गाईस, ही हळद आहे. मग हळद कधी येणार?
नंतर दिवाळीकडे.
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 किती येते हळद?
काय येईल 4-5 किलो.
4-5 किलो.
खाली धरणार का करंद.
हां, तर गाईस, हे बघा, असं हळद लावतात.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलांचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
मोठे मासे कधीतरी.
तर हे बघा गाईस, ही आमची मोठी विहीर आहे.
पाठी घ्या.
हे बघा, आणि आता आम्ही पाणी काढण्यासाठी आलो आहे, कारण आमच्या इथे लाईट गेली आहे ना, त्यामुळे काहीच मोटर चालत नाही आणि पाणी येत नाही. हे बघा, आम्ही आता पाणी घेऊन जातो आहे.
आमचं पाणी सोडणार परत आंघोळ करतो.
हे बघा.
तो पाणी सोडणार परत आंघोळ करतो.
हा बघा गाईस. गाईस, मी ना इथे खूप वर्षानंतर येतोय, म्हणजे ही विहीर बघण्यासाठी. आणि पहिला ना गाईस एकदम सुटसुटीत होतं, म्हणजे हे घर पण नव्हतं, हे इकडे अडचण वगैरे काहीच नव्हती गाईस, पण आता खूप अडचण झाली आहे इकडे.
ह्याला बरं आहे इथं धुवायला कपडे. तांदूळ टाकून धुतात ना तिथं.
हे बघा, ही आमची वरची वाडी गाईस.
ओढ जागे राज सारे अंतरी सुख बोले, सप्तरंगी पाखरू हे इंद्रधनु बघ आले.
लाट ही वादळी मोहुनी गाते, ही मिठी लाडकी भोवरा होते.
पडसाद भावनाचे रे बंधना कुणाचे दाही.
गाईस, हा बघा, हा आहे लाकडी ब्रिज. तर गाईस हे बघा, इथून ना हे लोक क्रॉस करतात त्या साईडला जायचं असेल तर. तर हे खूप रिस्की आहे, खूप म्हणजे खूप. तर गाईस, आजच्या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला आणि फॅमिलीला शेअर करा. तर बाय.